नमस्कार. या चॅनेलवरील व्हिडिओजला आपल्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे आपण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ येथे अपलोड करत राहणार आहोत. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण योजनेची माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारची महाज्योती विनामूल्य टॅबलेट योजना. महाराष्ट्र सरकार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी विविध योजना राबविते. यापैकी एक योजना म्हणजे महाज्योती विनामूल्य टॅबलेट योजना. ही योजना दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी आहे. महाराष्ट्रातील बहुसंख्य कुटुंबे गरिबी रेषेखाली जगतात. त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना आपली गरज भागवता येत नाही. यामुळे ते आपल्या मुलांना दहावीपर्यंत शिक्षित करण्यासाठी नातेवाईक आणि सावकारांकडून पैसे उधार घेतात. दहावी नंतरचे शिक्षण, जसे की engineering, medical, M H C E T, J E E, I E L आणि नीट ही कोचिंग क्लासेस आवश्यक आहेत. अशा शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात पैसे लागतात, जे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांसाठी परवडणारे नाही. आर्थिक अडचणींमुळे राज्यातील अनेक विद्यार्थी शिकण्याची इच्छा असूनही पैसे नसल्यामुळे उच्च शिक्षणापासून वंचित आहेत. त्यामुळे त्यांचा सर्वोपरी विकास होत नाही. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना या सर्व समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थान दहावी उत्तीर्ण झालेले आणि मेडिकल किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना M H C E T I L नीटची तयारी करण्यासाठी विनामूल्य ऑनलाईन कोचिंग देते. तथापि ऑनलाईन कोचिंगसाठी टॅबलेट आणि इंटरनेटची आवश्यकता आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांसाठी टॅबलेट आणि इंटरनेट कनेक्शन परवडणारे नाही. म्हणून राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागात आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील विद्यार्थ्यांना हे विनामूल्य ऑनलाईन कोचिंग पूर्ण करण्यास सक्षम करण्यासाठी विनामूल्य टॅबलेट्स प्रदान केली जातात. याव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना अभ्यास करताना कोणत्याही अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही याची खात्री करण्यासाठी दररोज सहा जीबी इंटरनेट प्रदान केले जाते. योजना लाभार्थी: महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांतील विद्यार्थी, त्यात M A, O B C, V J N T आणि एस बी सी वर्गातील विद्यार्थी आणि दहावी उत्तीर्ण झालेले आणि विज्ञान शाखेत अकरावीत प्रवेश घेतलेले विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. महाज्योती विनामूल्य टॅबलेट योजनेत पात्र विद्यार्थ्यांना विनामूल्य टॅबलेट आणि दररोज सहा जीबी इंटरनेट प्रदान केले जाते. या योजनेचे इतर लाभ.
वन. शैक्षणिक पुस्तके टॅबलेटवर पूर्वलोड केली जातात.
दोन. विद्यार्थी आपल्या शैक्षणिक विकासासाठी विविध ऑनलाईन पुस्तके आणि शैक्षणिक साधने वापरू शकतात. तीन. योजनेत जेई, नीट आणि सीईटीसाठी विनामूल्य ऑनलाईन कोचिंग क्लासेस दिल्या जातात. महाज्योती विनामूल्य टॅबलेट योजना पात्रता आणि अर्ज कसे करावे? पात्रता निकष: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. शहरी भागातील विद्यार्थ्यांना दहावी उत्तीर्ण असताना किमान सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दहावी उत्तीर्ण असताना किमान साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहेत. अर्जदाराला दहावी उत्तीर्ण झालेले असून अकरावीत विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असणे आवश्यक आहे.
योजनेच्या अटी. अर्जदाराने आधीच कोणत्याही सरकारी योजनेअंतर्गत टॅबलेटचा लाभ घेतला असल्यास ते या योजनेसाठी पात्र नाहीत. अर्जदाराचे पालक सरकारी सेवेत कार्यरत असल्यास अर्जदार या योजनेसाठी पात्र नाही. विद्यार्थ्याने शाळा सोडली तर टॅबलेट परत घेतली जाईल. टॅबलेटवर एक वर्षाची वॉरंटी असणार आहे, परंतु एक वर्षानंतर टॅबलेट बिघडली तर दुरुस्तीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी विद्यार्थ्यावर राहील. सरकार कोणतेही देखभाल किंवा दुरुस्ती खर्च देणार नाही. टॅबलेटसोबत विद्यार्थ्यांना दररोज सहा जीबी इंटरनेट दिले जाईल आणि इतर कोणतेही सबस्क्रिप्शन दिले जाणार नाही. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे.
आधार कार्ड, रेशन कार्ड,
निवासस्थानाचा पुरावा, दहावी गुणपत्रक, अकरावी विज्ञान शाखेत प्रवेशपत्र, शाळा सोडाचा दाखला,
जाती प्रमाणपत्र, नॉन क्रीमी लेयर प्रमाणपत्र,
पासपोर्ट आकाराचे फोटो, विद्यार्थ्याची ईमेल I D,
mobile क्रमांक.
बँक खाते तपशील. कृपया लक्षात ठेवा की वरील सर्व कागदपत्रे आवश्यक आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. आवेदन करणाऱ्यांना सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळ महाज्योती डॉट ओ आर जीवर जावे लागेल. मुख्यपृष्ठावर पोहोचल्यानंतर येत्या कार्यक्रमांच्या विभागात M H C E T G NEET नोंदणी अंतर्गत वाचा अधिक वाचवा बटनावर क्लिक करा. तुमच्या समोर एक नवीन पृष्ठ उघडेल. नोंदणीसाठी येथे क्लिक करा या पर्यायावर क्लिक करा. आता तुमच्या समोर एक फॉर्म उघडेल. तुम्हाला फॉर्ममध्ये सर्व आवश्यक तपशील भरावी लागतील. फॉर्म भरल्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सर्व माहिती भरल्यानंतर अपलोड बटनावर क्लिक करा. सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. यामुळे महाज्योती मोफत टॅबलेट योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होते. अर्ज सबमिट केल्यानंतर महाज्योती संस्था काही दिवसांत अर्जदाराशी फोन आणि ईमेलद्वारे संपर्क साधेल. तुमच्या मोबाईल मेसेजेस आणि ईमेल नियमित तपासा. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन असल्याने विद्यार्थी घरातून मोबाईल फोन वापरून अर्ज करू शकतात. अर्जदाराला कोणत्याही सरकारी कार्यालयाला भेट देण्याची आवश्यकता नाही. यामुळे अर्जदाराचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. अर्ज केल्यापासून लाभ मिळेपर्यंत अर्जदार त्यांच्या मोबाईल फोनद्वारे त्यांच्या अर्जाची स्थिती ऑनलाईन तपासू शकतो. महाज्योती मोफत टॅबलेट योजनेअंतर्गत राज्यातील तीस लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट्स प्रदान केल्या जाणार आहेत. लाभार्थी विद्यार्थ्यांना टॅबलेटसाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही हे लक्षात घ्या. ही योजना पूर्णपणे मोफत आहे. महत्त्वाची नोंद, योजनेची अटी आणि मुदत बदलण्यास अधीन आहेत, म्हणून लाभार्थींनी महाज्योती डॉट ऑर्ग वेबसाईटवर नियमितपणे अद्यतनित माहितीसाठी तपासणी करावी. येथे वेळोवेळी विद्यार्थ्यांसाठी विविध सरकारी योजना दर्शविल्या जातात. विद्यार्थ्यांनी या योजनांचा लाभ घ्यावा, ज्यामध्ये मोफत पुस्तके, मोफत वसतिगृह सुविधा आणि मोफत कौशल्य विकास कार्यक्रम समाविष्ट आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट, या योजनेचे नियम आणि अटी यामध्ये वेळोवेळी बदल होण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे योजनेच्या अचूक माहितीसाठी अधिकृत पोर्टलला किंवा कार्यालयात संपर्क साधावा. व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकला उघडून योजनेची संपूर्ण माहिती पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला योजनेविषयी नवनवीन बदल आणि इतर सर्व मुद्दे वाचण्यास भेटतील. धन्यवाद.